गरीब लोकांच्या तोंडाकडे बघून समजा असेल तुम्हाला किती भूक लागली. बघा. सांग सांग चल. अरे हा किती खुश आहे, बहीण पार्टी देतो तो खुश आहे. हॉटेलमध्ये असो की कुठे असू दे, सर्वीकडे टाइमपास, फक्त फोटो काढायचे बस, बाकी दुसरं काही येत नाही लोकांना. आहे फॅमिली सेक्शन, छोट्या मुलांना खेळायला. फुकटची पार्टी भेटलीच पाहिजे, तर देत नाही कधी बेबी, पहिल्यांदा भेटले.
काळा पडलाय. बेबीला आज आम्हाला फोडायचे, पण काय करणार, पैसे नाही.
सध्या दिवस कालपासून दिवस चांगले, कोण नाही कोणतरी पार्टीच देतो.
उधारी घ्यावी लागते. सर्वात गरीब माणूस विचारायला पैसे
फायनली आपण आलो लोकेशनवरती, KD garden family restaurant and bar. नमस्कार मित्रांनो, Ajit Birwadkar all in one चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर खूप दिवसाच्या विश्रांतीनंतर तुम्हाला एका नवीन व्हिडिओमध्ये भेटत आहे मी. तर चला, आज आपल्या बहिणीचा वाढदिवस आहे, तर हॉटेलला जातोय.
रस्त्याचं ना मी आयफोनची वाटते भेटली.
चलो बच्चे लोग,
पडला बिडला माझा पकड. बोट येते.
फायनली आपण आलो लोकेशनवरती, KD garden family restaurant and bar. आता पहिला केक कापून घेतोय, त्यानंतर जेवायला जाणार आम्ही. हे बड्डे गर्ल जा.
चला तर आता केक कापून झालोय, आता आपण जेवायला जातोय. आहे फॅमिली सेक्शन, त्या छोट्या मुलांना खेळायला. एक मिनिट. आपले एक नंबर. हॉटेलमध्ये असो की कुठे असू दे, सर्वीकडे टाइमपास, फक्त फोटो काढायचे बस, बाकी दुसरं काही येत नाही लोकांना. बघा, गरीब लोकांच्या तोंडाकडे बघून समजा असेल तुम्हाला किती भूक लागली. बघा. सांग सांग चल.
सर्वात
अरे हा किती खुश आहे, बहीण पार्टी देतो तो खुश आहे. एक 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 गरीब, एक गरीब.
आणि तुझ्या तोंडावरच
हा,
आणि ह्याच्या तोंडावरची खुशी बघा.
फुकटची पार्टी भेटलीच पाहिजे.
काळा पडलाय.
तर देत नाही कधी बेबी, पहिल्यांदा भेटले.
बेबीला आज आम्हाला फोडायचे, पण काय करणार, पैसे नाही.
सध्या दिवस कालपासून दिवस चांगले, कोण नाही कोणतरी पार्टीच देतोय.
बेबीकडे सर्वात गरीब माणूस विचारायला पैसे मला, पैसे त्यांनी मला, म्हणून त्याच्या चेहऱ्यावरचा हसू बघा लवकर.
पण फुकट खायची मजा वेगळी. एकतर मी दरवर्षी माझ्याच बर्थडेला पार्टी देतो, मी बाकीचे कोण पार्टी देत नाही.
ह्या चेहऱ्यावर दिसतोय. आम्ही फक्त ह्याच वर्षी आलोय बर्थडेला, त्याच्यामुळे एकाच वर्षी आम्हाला समजलंय.
हा हा, कोणी दिला? मी लग्न आता केलं, त्याच्या आधी मित्राने खाल्ले.
इतराचा लुकआउट आम्हाला नाही सांगायचं.
आता फेल आहे.
कसं वाटतंय तुला बर्थडेच्या दिवशी?
आम्ही बर्थडेला हे आम्ही हिला
हा गिफ्ट दिला एवढा, हा गिफ्ट तू घे, हा गिफ्ट तू घरात ठेव.
हा गिफ्ट आणि माझ्याकडून तुला डोळे बंद कर. हा घे आयफोन.
फायनली क्रिस्पी आले.
तर हे सांगायचं होतं ना, तंदुरी सांगायचं.
खाली तंदुरी, राईस नाही. चला तर खाऊन बघूया कशी टेस्ट आहे. छान आहे. आम्ही ज्यावेळी पण येतो क्रिस्पी मागवतो.
मला.
कशी आहे क्रिस्पी? हा बर्थडे गर्ल. हा कधी भेटला नाही असा खातोय, कधी भेटत नाही असा खातोय क्रिस्पी. कारण एकतर बाहेर जातो, खातो व्हेज पुलाव. तंदुरी आली आता. हे भाऊजी, मेन कोर्स आलाय आपल्या, चिकन हंडी. चला फायनली मेन कोर्स आपला घेऊन आता सुरुवात केली आपण जेवायला. जेवण झालंय आपलं. चला फायनली आपलं जेवण झालंय. तर आता आपण चाललोय घरी. बघा नक्की या एकदा हॉटेलला.
तर चला आता आपण चाललोय घरी. आपण घरी आलोय. तर आज आपण गेलो कोल्हापुरी ढाबा, विरार ईस्टला चंदनसार रोडवरती आहे. तर हॉटेलला नक्की जावा, व्हिजिट करा, कारण जेवण वगैरे खूप भारी आहे आणि एवढा कॉस्टली पण नाही. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. भेटू नवीन व्हिडिओमध्ये. Good night.